कमी वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे. बावीस सेकंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
दीपक सर, सहासष्ट नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या, त्याच्यातल्या जवळजवळ बारा तेरा अनिर्णित आहेत.
हा हा
सुरुवातीला एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली. विष्णू नागराव विरुद्ध शामराव मुळीक, त्या कुस्तीचा निकाल लागला नाही, विष्णू नागराव यांचं निधन झालं. एकोणीसशे एकसष्ट पासून पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली म्हणता येईल. दिनकर देवरेंनी मुंबईत बिरजू यादवला पाडला आणि पहिली महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली.
हा
आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले, त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी आहे.
हा शाबास, शाबास, शाबास. ए काकातनं डबल वरती निघाला, काकातनं डुबायचं आणि पाठीवर निघायचं हरिश्चंद्र बिराजदार.
एक लग्नी भरायचं काम मंजितनं सुरू केलं होतं. चला आतमध्ये या, अंदर लेलो बलामजी.
अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडळी बेळगाव बेळगावला कुस्ती घेतली होती. हरिश्चंद्र बिराजदार आणि महावीर सकपाळ.
महावीर सकपाळ
सकपाळ रूपी वादळ अकरा जानेवारीला पोपटलाच्या बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र बिराजदार मामाने आणि अनेक कुस्ती शौकीनच्या गळ्यात ते ताईत झाले.
सवार सवार गिटाळा जरा सुटून निघाला इकडं सिकंदर शेख. आणि या अनुषंगाने जगज्जेता गामाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. गामा धर्मानं मुसलमान. दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला जॉन बुल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे, त्याला जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते. इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला. गामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते. उंचीमध्ये गामा भरत नाही म्हणून गामांना स्पर्धेतून बाद करण्यात आला. इकडं तिकडं फिरत असताना गामांना जाहीर केला, तत्कालीन त्यावेळेसच्या अडीच हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं, मला पराभूत करा असं आव्हान दिलं. लंडनच्या गल्लीबोळामधून वर्तमानपत्रामधून बातमी झळकली. पहिल्या दिवशी फाईटर गार्सियाला नऊ लढले, दहा लढले, तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने उठाव केला, गामांना स्पर्धेत खेळू द्या. आणि पुढे स्टॅलिनचा जेबिस्को विरुद्ध गामा अशी कुस्ती फायनलला आली. तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली. गामा आणि जेबिस्कोंची कुस्ती लागली. गामांनी असं धरून आणलं जेबिस्कोला. पूर्वीच्या काळी लाईट नव्हती, अंधार पडायला लागला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली.
दमले दमले बरं का, दमलाय आता
कुस्तीचा निकाल लागला नाही. काजीपाला बरेच निवेदक सांगताना तिथपर्यंत सांगतात, तिथंच जगज्जेता जाहीर करून मोकळं होता.
आपला पडला.
त्याच्या पुढे जाऊन आठ दिवसात.
नंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला. तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे दहा, वार होता शनिवार. स्टॅलिनचा जेबिस्को त्या स्पर्धेसाठी आला नाही. अनेक वेळ वाट बघत होते. संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग जम्मू रेसलिंग फेडरेशननं पट्टा दिला गामा पैलवानला आणि जगज्जेता किताब जाहीर केला. तिथून पुढे बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी गामा विरुद्ध स्टॅलिनचा जेबिस्को अशी कुस्ती झाली. त्याच्यामध्ये जेबिस्कोनं तीन अटी मांडल्या होत्या पतियाळाच्या राजेसाहेबांना. पहिला गामा मला ठोके आणणार नाही, दुसरं गामा माझी चड्डी पकडणार नाही आणि तिसरी अट होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची. महाराजांनी ती मान्य केली, इतिहासात नोंद आहे. ती मान्य केलं. गामा म्हणले ऐन टायमाला अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचं चणं खाण्यासारखं असतंय, पण आपल्या राजानं आपल्या आश्रयदात्यांना जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि गामांना तो पाळला. आणि बेचाळीस सेकंदामध्ये गामाने पोलंडच्या स्टॅलिन जेबिस्कोला आसमान दाखवलेला हात वरती केला, जग में कोई भी लढो, मग गामा जगत जेता झाले. असा गामांचा इतिहास आहे. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान भरती आली. गामा पाकिस्तानामध्ये निघून गेले. धर्माच्या आधारावरती फाळणी झाली आणि भारत वेगळा झाला. मुस्लिमांचा एक गट हिंदूंवरती धावून आला. गामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते. छातीचा कोट करून गामा उभे राहिले आणि म्हणाले, माझ्या देहाचे खांडोळे अगोदर करा मग त्यांच्याकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्म कधी आडवा येत नाही. मातीशी नातं सांगणारी ही मंडळी आहे. आणि पुढे गामा म्हातारपणामध्ये वयोवृद्ध झाले. भारत पाकिस्तान भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारने मदत केली नाही. ज्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वायत झाली त्या स्टॅलिनच्या जेबिस्कोला एकोणीसशे अठ्ठावीस साली दहा हजार रुपयाची मदत केली गामातला. कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती. इथं ग्रामपंचायत हरला तर लोक पाच वर्ष एकमेकाचं तोंड बघत नाही. काय शिकायचं कुस्तीत तर हा बंधुभाव शिकायचा असतो. आणि असं बंधुभावाचं प्रतीक कोंढव्यामध्ये एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
एक मिनिट. खरं तर चांगल्या प्रकारची कुस्ती चाललेली आहे. आवर्जून ज्यांनी अनेक वर्ष या कुस्तीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत वस्ताद साहेबराव दांडेकर आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, त्यांनी अनेक मल्ल घडवले आणि सातत्यानं कुस्तीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबून कुस्त्या पार पाडायचे वय झालं तरी गाव माझं गावाकरता काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतनं स्वर्गीय बाबांची आठवण आम्हाला येते. आज त्यांच्या विना आवरून आखाडा होतोय, परंतु त्यांचे चिरंजीव बाळासाहेब आखाडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती आणणं, ट्रेक लावणं, सगळ्या बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी बाळासाहेबांनी केल्या याचा मला सार्थ असा अभिमान आहे. एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या गावामध्ये एक चांगला आखाडा भरवायचं नियोजन केलं. दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा चाचणी स्पर्धा घेत असताना अनेक पैलवान या ठिकाणी आले. मोठी मोहर इथे जिंकला आणि महाराष्ट्र केसरी आला. आज देखील हे जे आपण भव्य दिव्य पाहतोय त्या बाळासाहेब नाटेकरांचा उल्लेख करायला त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चांगलं काम या कुस्ती मैदानाकडे केलंय. ते ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि बाबांची उणीव त्या ठिकाणी आज भासल्या बाबांची आठवणी बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलं याचा आवर्जून आदरपूर्वक उल्लेख करतो. आणि बाळासाहेब चांगलं काम आखाड्याकरता केलं, गावाकरता केलं, याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील. धन्यवाद.
एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या मोकळ्या मनानं. खऱ्या अर्थानं आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून या लाल मातीसाठी, या कुस्तीसाठी झटणारे धंडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा निवड चाचणी घेतली. आज आपण या कुस्तीला तीन लाख रुपये देतोय. एवढ्या लाखोंच्या कुस्त्या पृथ्वीराज सारखा पैलवान लढून गेला. शाबास. आणि इकडं सिकंदर आक्रमक होते, म्हणजे कोलाने कुस्ती हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे. आणि बाळासाहेबांची दोन्ही चिरंजीव तालमीमध्ये आहेत, बाकीच्यांची कुठे जरा हुडका. धर्मावत कुटुंबाने बघायला सांगितलं, आमची पोरं तालमी जाणार कमते आणि सिकंदर शेख विजयला. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
जय जय.
धन्यवाद. तमाम कुस्ती.